श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. 2 दिवसांनी आम्ही जरा बाहेर जाणार होतो, म्हणून आहोंच्या कपड्यांना जरा इस्त्री मारून घेतली. त्यांना तर काही जमत नाही, मग हे कामही माझ्यावरच पडतं. खूप जण कमेंट टाकतात की ताई, तू मेकअप काय काय करतेस ते दाखव ना. तर त्यांना एक सांगते की मी मेकअप कधी करत नाही. तोंड धुवायचं, आपली पावडर लावायची, सिंदूर लावायचा, झाला आपला मेकअप. हां, कधी तर कोणता कार्यक्रम असेल तर थोडासा मेकअप करते, तेही माझ्याकडे मेकअप किट आहे त्यातूनच. आणि पुढे कधी केला तर नक्की दाखवेन. आता या बटरला पाहून तुम्हाला आपल्या लहानपणीची आठवण येते की नाही माहीत नाही, पण मला तर कायमच येते. 4 आणे 8 आणे घेऊन आम्ही हा एक पाव आणायला दुकानात पळायचो, म्हणून कायम मी माझ्या मुलांना हे बटर बाजारातून आणते. संध्याकाळी मेथीची भाजी करू म्हटलं. बाहेर जरा निवडत बसलं की कामही होतं आणि बोलणंही होतं. आणि ढास खूप वाढल्यामुळे आमच्या जाऊबाई धूर करत होत्या, त्यांना काही जाळ लागेना म्हणून आमच्या आहोंनी जाळ केला. मग संध्याकाळी मस्त अशी मेथीची भाजी केली. भाज्या शरीराला चांगल्या असतात हे काही वेगळं सांगायलाच नको. आता भाजी आहे म्हटल्यावर वांग्याची आमटीही केली. परवा वांग्याची आमटीची रेसिपी दाखवा अशा कमेंट आल्या, पण वांग्याची आमटीची रेसिपी खूप सोपी असते. तेल, जिरं, मोहरी, लसूण, टोमॅटो हे घालून भाजून घ्यायचं आणि वांगी टाकायची, थोडं फ्राय करायचं आणि मीठ चटणी टाकायचं. हे तर आपल्या सगळ्या स्त्रियांना जमतंच. यात जर तुम्हाला भरलेलं वांगं पाहिजे असेल तर ती रेसिपी पुढे नक्की दाखवेन. आणि बरोबर 8 वाजले की आमच्या आरूसाहेबांना भूक लागतेच. थोडा वेळ झाला की लगेच माझ्यापाशी घुटमळायला लागतो. मस्त जेवण करून या दोघांनाही परवा केलेला कोरफडचा लेप लावू म्हटलं. आई आणि आहोंच्याही टाचा फुटल्या आहेत ना. आणि हो, तुम्ही सर्वांनीही मला उपाय सांगितले, तीही मी नक्की करून बघेन. आणि आज असं झालं की या ताई मला भेटायला जयसिंगपूरवरून आल्या आणि यांचा अनुभव ऐकून अंगावर काटाच आला. खूप मोठ्या अपघातातून या बचावल्या आहेत आणि बचावण्याचं कारण या स्वामींना मानतात. आणि येताना आम्हाला गुरुचरित्र भेट आणलं होतं. खरंच ताई दादा खूप खूप धन्यवाद तुमचे. चला, आजच्यासाठी एवढंच बास. श्री स्वामी समर्थ.